कल्याण पूर्वेत मतदानाच्या दिवशी बोगस मतदानाच्या दोन गंभीर घटना समोर आल्यात. त्यामुळे मतदान प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. पहिली घटना गायत्री शाळेतील मतदान केंद्रावर घडली. सुमन भालचंद्र गायकवाड या मतदार महिलेचं मत आधीच नोंद झाल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे त्यांना मतदान करता आलं नाही. या घटनेनंतर गायकवाड कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान दुसरी घटना सेंट लुईस शाळेतील मतदान केंद्रावर उघडकीस आली. रमेश पवार या मतदाराच्या नावाने आधीच कोणीतरी मतदान केल्याचं मतदान अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. संबंधित व्यक्तीने मतदान ओळखपत्र दाखवून मतदान केल्याची माहिती देण्यात आली. एकाच शहरात बोगस मतदानाच्या दोन घटना समोर आल्यामुळे निवडणूक प्रशासन याची दखल घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तिचे मिस्टर आम्ही दोघेही बरोबर आलो आणि इथं आलो तर मी माझं मागून करायला गेलो. मी इथं जेव्हा पहिलं करायला गेलो तेव्हा तिला सांगितलं की तुमचं वोटिंग झालेलं आहे 7:30ला. मग आज जे इथं लोक जे चेक करतात जे ते त्यांनी काय बघितलं, त्यांनी काय आता हिचा हा अवतार आणि नेहमीचा अवतार फोटोमध्ये किती फरक आहे, मग ते काय समजलं नाही. जे जे चेकिंग करतात तिथे तिथं काय करतात ते कोणाचं माझं भालचंद्र गोविंद गायकवाड.
सुमन भालचंद्र गायकवाड. मी वोटिंग करायला आता आली आहे, तर म्हटलं तुमचं नावाचं वोटिंग झालेलं आहे. म्हटलं किती वाजता? मी तर आत्ता येते म्हणलं. तर म्हणजे सकाळी 7:30 वाजताच तुमचं वोटिंग झालं आहे. म्हटलं दाखवा मला. म्हटलं माझं आधार कार्ड. हो म्हणजे तुमचं आधार कार्ड होतं, तो तुम्हीच येऊन गेलात म्हणतात.
आता तुम्ही वोटिंग
तुम्ही वोटिंग नाही करू शकत, मग तुमचं वोटिंग झालं आहे.
मी बरोबर आहे ते मिस्टर.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या विकासाच्या दृष्टीने मतदान अत्यंत महत्त्वाचं असल्याचं मत ओबीसी आयोगाचे माजी अध्यक्ष हंसराज अहिर यांनी व्यक्त केले. आज त्यांनी चंद्रपूरमधील सरदार पटेल महाविद्यालय येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर माध्यमाशी बोलताना हंसराज अहिर म्हणाले की चंद्रपूर महानगरपालिका ही विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी सत्तेत होती आणि त्या काळात शहराच्या विकासासाठी अनेक महत्त्वाची कामे करण्यात आली होती. मात्र गेल्या 4 वर्षापासून महानगरपालिका महापौर विना असल्यामुळे अनेक विकास कामे प्रलंबित असल्याचंही त्यांनी सांगितले. उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी आणि चंद्रपूर शहर अधिक सक्षम आणि विकसित करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करावं असं आवाहनही त्यांनी केलंय.
हे मतदान हे महानगरपालिकेच्या महापौर आणि सदस्यांकरता होत आहे आणि या माध्यमातून जे आपल्याला विकसित चंद्रपूर महानगराचा विकास करण्याच्या दृष्टीनं लोकांनी मतदान करायचं असतं. आणि मला विश्वास आहे की गेले 9 वर्षापूर्वी भाजपा या ठिकाणी जिंकली होती, तेव्हा विकासाची गंगा आणि प्रवाह या ठिकाणी आलेला होता आणि महानगरपालिकेत भाजपच्या महापौरांनी चांगली कामं केली, चंद्रपूरला विकसित करण्याचा प्रयत्न केला. अजूनही कामं अनेक शिल्लक राहतात. गेली 4 वर्ष महानगरपालिका बिना महापौराचे आहे, म्हणून काही कामं प्रलंबित पडलेली आहेत. अधिकाऱ्यांना विकासाकरता दिशा जी लागते जनतेमधून ती मिळाली नसेल, म्हणून उरलेला विकास म्हणजे विकसित भारत आणि विकसित चंद्रपूर हे समन्वय जोडण्याकरता चंद्रपूर महानगरपालिकेत मतदारांनी मतदान करीत आहेत, मला आशा आहे आणि विकास होईल याकरता मी मतं मागितली. भाजपा पुन्हा सत्तेत येईल असा मला पूर्ण विश्वास आहे.
नाशिकमधील प्रभाग क्रमांक 24 मध्ये मतदानाच्या वेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. ग्रामदेव प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर उमेदवार आणि मतदारांकडून EVM बाबत गंभीर आरोप करण्यात आले. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवाराकडून असा दावा करण्यात आला आहे की धनुष्यबाण चिन्ह दाबल्यावर EVM मध्ये भारतीय जनता पार्टीचा लाईट लागत असल्याचं दिसून आलंय. या प्रकरणी काही मतदारांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दिली असून तक्रार करणाऱ्या मतदारांना धमकावलं जात असल्याचा आरोपही उमेदवाराकडून करण्यात आलाय. दरम्यान या तक्रारीची दखल घेऊन निवडणूक प्रशासनाकडून चौकशी केली जाणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव गिरीश गणपतराव शिरवाडकर. मी ज्यावेळेस या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलो त्यावेळेस मी इथे खोलीमध्ये फक्त एकटा होतो. त्यावेळेस इथे कोणीही नव्हतं, म्हणजे मतदानासाठी मी एकटाच होतो. त्यानंतर मी मतदान केलं, त्याच्यानंतर मी जे बटन दाबलं त्याच्यानंतर ते बटनच्या समोरचा लाईट न लागता त्याच्यावरचा अनुक्रमांक 1चा लाईट लागला. मी मतदान केलं धनुष्यबाणाला आणि लाईट लागला हा कमळाचा. त्याच्यानंतर मी या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना कंप्लेंट सुद्धा केली, तर त्यांनी मला असं सांगण्यात आलं तुम्ही लेखी स्वरूपात द्या. मी आता लेखी स्वरूपात सुद्धा इथं तक्रार केलेली आहे. तर लेखी स्वरूपात तक्रार करायच्या आधी सुद्धा त्यांनी मला असं सांगितलं की याचा नंतर शहानिशा होईल, याच्यात जर तुमचं खोटं निघालं तर तुम्हाला पोलीस केस होईल व तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. अशा प्रकारे सरळ सरळ मला त्यांनी धमकी दिली.
फॉर्म लिहून घेतलं, काय होता?
संबंधित अधिकारी कोण होते?
फॉर्म फक्त काही नाही, त्याचं एक माझं त्याच्यात नाव होतं, यादी क्रमांक होता, बस एवढंच होतं आणि माझी सही होती. आणि त्यांचं नाव आता वाघ म्हणून होते.
संबंधित अधिकारी कोण होते नेमके?
किती नंबरला घडली?
तुम्ही उमेदवाराचे प्रतिनिधी आहात की
प्रतिनिधी नाही, मी मतदार आहोत.
ते वोटर आहेत, पण अशा
माझ्या संबंधात झालं म्हणून मी तिथे ती कंप्लेंट केली, तर मला त्यांनी असं सांगितलं.
घडलंय सगळं?
हे साधारण झाला पाऊण तास.
ओके, ठीक आहे. या उमेदवार या.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकाच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आज नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी चर्चा केली. या मतदानादरम्यान मार्कर पेनशाईच्या वापरावरून सुरू झालेल्या वादावर आपलं मत स्पष्ट केलंय. फडणवीस म्हणाले की मतदानाकरिता वापरल्या जाणाऱ्या मार्कर पेनची शाई ही पूर्वी देखील वापरली गेली आणि ही प्रक्रिया निवडणूक आयोगाने ठरवलेली आहे. त्यानुसार निकाल येण्याआधीच काही लोक आधीपासूनच दोषारोप करण्याची तयारी करत आहेत असा टोला त्यांनी लगावलाय. मुख्यमंत्री सर्व मतदारांना मतदान हा केवळ अधिकार नाही तर लोकशाहीतील कर्तव्य आहे असं सांगत त्यांनी काँग्रेस विरोधात झालेल्या एका हल्ल्याचाही निषेध केलाय.
काय आव्हान आहे तुमचं लोकांना लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं?
स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीचा पायवा आहेत. लोकशाही सुदृढ करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो की मतदान जो आहे हा केवळ अधिकार नाही आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे. आणि मतदान न करणं याचा अर्थ लोकशाहीमध्ये कुठेतरी आपल्या कर्तव्याचं पालन न करण्यासारखं आहे. आणि म्हणून मी मतदान केलेलं आहे आणि सर्वांना विनंती करतो, सगळ्यांनी मतदान करावं, भरघोस मतदान करावं. चांगलं मतदान झालं तर चांगले लोक निवडून येतात, त्यांनीच विकास होतो. चांगली शहरं तयार करायची असतील तर महाराष्ट्रातल्या 29ही महानगरपालिकेतील सर्व जनतेला मी आव्हान करतो, मोठ्या प्रमाणात मतदान करा.
गालबोट लागला, हल्ला झाला तुमच्यावर.
कल आपके
हल्ला झाला नागपूरमध्ये, तुमच्या उमेदवार हल्ला झाला, गालबोट लागला लोकशाहीच्या या उत्सवाला.
अतिशय वाईट प्रकारे आमचे उमेदवार श्री भूषण शिंगणे हे ज्यावेळी गोरेवाडाला गेले होते त्यावेळी त्यांच्यावर काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी अतिशय भ्याड हल्ला केला. त्यांचा हात फ्रॅक्चर झाला, सोबत त्यांचं डोकं फोडलं. लोकशाहीमध्ये निवडून येता येत नाही म्हणून ठोकशाही करायची हे अतिशय चुकीचं आहे. पण त्यांनी किती हल्ले केले तरी देखील त्याचा परिणाम होणार नाही, लोकशाही जिंकेल.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होती पूर्ण.
देवेंद्र, शाहीच्या ऐवजी मार्कर पेन यावेळेस वापरण्यात येत आहे, तो पुसल्या जातोय असा आरोप होतोय. राज ठाकरे यांनी आरोप केलाय आणि अनेक ठिकाणी काही घटनाही समोर आल्या.
असं आहे की पहिल्यांदा तर या सगळ्या गोष्टी इलेक्शन कमिशन ठरवतं.
आणि यापूर्वीही अनेक वेळा मार्कर पेन वापरलेला आहे. तथापि जर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर इलेक्शन कमिशननी त्या संदर्भात लक्ष द्यावं. मात्र मला असं वाटतंय की काही लोक उद्याचा निकाल प्रिएम्प्ट करून निकाल आल्यानंतर कशाला दोष द्यायचा याची तयारी करतायत, हे मात्र स्पष्ट दिसतंय.
हिंदी में बताइए कि आपने मतदान किया है, क्या आह्वान करेंगे?
हिंदी में बताएं की विकासाचा मुद्दा काय चालणार आज महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ विकास चालेल. महाराष्ट्र विकासाच्या पाठीशी आहे. महाराष्ट्रातली जनता विकास डोळ्यासमोर ठेवूनच या ठिकाणी मतदान करेल, हा मला विश्वास आहे.
हिंदी में बताएं.
हमारी म्युनिसिपल कॉरपोरेशन का चुनाव हो रहा है. हमारे लोकतंत्र की एक ऐसी इकाई है जिसको हम लोकतंत्र की मूलगामी आधारशिला कह सकते हैं. इसलिए इसमें मतदान करना ये बहुत महत्वपूर्ण है. जिनका भारत के लोकतंत्र पर विश्वास है, ऐसे सभी लोगों से मेरी प्रार्थना है कि आप मतदान के लिए जाइए. मैं ऐसा मानता हूं कि मतदान ये केवल आपका अधिकार नहीं है, तो ये आपका कर्तव्य भी है. लोकतंत्र में अगर हम अच्छा शासन चाहते हैं तो हम मतदान के लिए जाएं. इसलिए मैंने भी मतदान किया है. मैं सभी को अपील करता हूं, आप भी मतदान कीजिए, बड़े से बड़ी संख्या में मतदान कीजिए. कोई भी अपने घर पे नहीं रुके, सभी लोग लोकतंत्र के इस उत्सव में सम्मिलित हो, ऐसा मैं सबसे निवेदन करता हूं.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्य सरकार आणि प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. राज ठाकरे यांनी गुरुवारी दादर येथील बालमोहन शाळेतील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मतदानानंतर माध्यमाशी बोलताना राज ठाकरे म्हणाले, सध्या संपूर्ण प्रशासन आणि यंत्रणा ही सत्ताधाऱ्यांनी निवडून आणण्यासाठी काम करत असल्याचं चित्र दिसतंय. हे चांगल्या लोकशाहीचं लक्षण नसल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा प्रकारे सत्तेत येण्याला विजय म्हणता येत नाही, अशा शब्दात त्यांनी राज्य सरकारवर टीका केली. यावेळी राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीबाबतही नाराजी व्यक्त केली. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि निष्पक्ष असावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आज देशांतर्गत बाजारात सोनं आणि चांदीच्या दरांमध्येही महत्त्वाची हालचाल पाहायला मिळाली. आजच्या व्यवहारात 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्राम सुमारे 14,300 रुपयाच्या आसपास असून 22 कॅरेट सोनं प्रति ग्राम सुमारे 13,100 रुपयाच्या पातळीवर व्यवहारात आहे.
मुंबई 6 प्रमुख शहरांमध्ये 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा भाव सुमारे 1,43,000 रुपयाच्या आसपास नोंदवण्यात आलाय. दरम्यान चांदीच्या भावातही वाढ कायम असून आज चांदीचा दर प्रति 10 ग्राम सुमारे 2,900 रुपयाच्या आसपास असून प्रति किलोग्राम चांदीची किंमत जवळपास 2,95,000 रुपयांपर्यंत पोहोचली आहे. जागतिक बाजारातील संकेत, डॉलरमधील चढउतार आणि गुंतवणूकदाराची मागणी याचा परिणाम सोने चांदीच्या किमतीवर होत असल्याचं बाजार तज्ज्ञ सांगत आहेत. खरेदीपूर्व स्थानिक सराफा बाजारातील दरांची खात्री करूनच व्यवहार करण्याचा सल्ला देण्यात येतोय. आजच महाराष्ट्रामध्ये हवामान सामान्य आणि स्थिर असून राज्यभरातील पावसाची अतिशय कमी शक्यता नोंदवली जाते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 2-3 दिवस तापमान थोडं उंचीवर राहण्याची शक्यता आहे आणि राज्यातील अनेक भागात हवामान कोरडं आणि साफ राहील. मुंबईसारख्या शहरामध्ये दिवसाचं तापमान सुमारे 26 ते 29 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे, तर रात्रीचा पारा थोडा गोंधळल्यामुळे सुमारे 20 ते 22 अंश सेल्सिअस दरम्यान राहील आणि आर्द्रता मध्यम पातळीवर राहण्याची शक्यता आहे. राज्यातल्या काही भागांमध्ये काही अल्प काळांसाठी ढगाळ वातावरण दिसू शकतं, परंतु मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता कमी आहे. हवामान विभागाने नागरिकांना तापमानाच्या बदलासह नियमित अपडेट पाहत राहण्याचा सल्ला दिलाय. आता बातमी छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगर शहरात मतदानादरम्यान बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आलाय. सिटी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने बोगस मतदान करत असलेल्या 8 महिलांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या महिला बुरख्याच्या आडून बोगस मतदान करत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर सिटी चौक पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित महिलांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणात पुढील चौकशी सुरू असून निवडणूक अधिकाऱ्याकडूनही या घटनेची दखल घेतली जाते. दरम्यान मतदान प्रक्रियेची पारदर्शकता आणि सुरक्षितता राखण्यासाठी पोलिसांकडून सर्व मतदान केंद्रावर कडक नजर ठेवण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 18 मधील मतदान केंद्रावर गोंधळाची घटना घडल्याचं समोर आलंय. मिरची मारुती प्राथमिक विद्या मंदिरातील मतदान केंद्रात मतदान यंत्राची तोडफोड झाल्याचा आरोप करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार खोली क्रमांक 1 मधील मतदान यंत्राची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी खोली क्रमांक 1 मध्ये शिवीगाळ करत मतदान यंत्राची तोडफोड केल्याचा आरोप करण्यात आलाय. हा आरोप शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांनी केलाय. या घटनेप्रकरणी संबंधितावर शासकीय अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी सतीश महाले यांनी केली. दरम्यान या प्रकारामुळे मतदान प्रक्रियेच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून निवडणूक प्रशासन आणि पोलिसांकडून या घटनेची चौकशी केली जात आहे.
हे प्रभाग क्रमांक 18चं मिरच्या मारुती पंचमंडळ शाळेचं मतदान केंद्र आहे.
या ठिकाणी मी थोडं वॉर्डामध्ये होतो. वॉर्डामध्ये मला कॉल आला की बा इथं काही तरुण गोंधळ घालायचा प्रयत्न करताय. मी वॉर्डातून इकडं नागरिकांच्या भेटी वगैरे सोडून या ठिकाणी केंद्राच्या ठिकाणी आलो. तोपर्यंत तो तरुणांचा घोळका या ठिकाणाहून निघून गेलेला होता. आणि मी आल्यानंतर जेव्हा प्रत्येक खोलीच्या केंद्राध्यक्षांना त्यांना सांगितलं की बा या ठिकाणी कोणीही अनवॉन्टेड व्यक्ती भले ते आमच्या फेवरच्या असतील तरी त्यांना अनवॉन्टेड व्यक्तींना तुम्ही तुमच्या केंद्रामध्ये या खोलीमध्ये प्रवेश देऊ नका. आणि जर कोणी अपंग व्यक्ती जर त्या ठिकाणी आले तर त्या अपंग व्यक्तीला भले ते आमच्या फेवरचं मतदान करण्यासाठी आलेलो असो किंवा विरोधी पॅनलच्या कोणाच्याही फेवरमध्ये मतदान करण्यासाठी आलेलो असो, कोणी या ठिकाणी मतदान करायला आलेल्या अपंग व्यक्तीला दुसऱ्या बाहेरच्या खाजगी व्यक्तीने मदत करण्याच्या ऐवजी केंद्र अध्यक्ष या नात्याने तुम्ही किंवा तुमच्या एखाद्या अधिकाऱ्याने त्यांना मदत केली तरी आम्हाला चालेल. परंतु या ठिकाणी आपल्याला पारदर्शक निवडणुका या ठिकाणी होऊ द्यायच्या आणि कायदा आणि सुव्यवस्था आपल्याला हातात घ्यायची नाही. तेवढ्यात विकी परदेशी, प्रवीण अग्रवाल आणि त्यांच्यासह जवळजवळ 50 ते 60 लोकांचा मॉब या केंद्रामध्ये या ठिकाणी घुसला आणि त्यांनी डायरेक्ट अराजकता माजवून केंद्राध्यक्षांना त्यांना शिवीगाळ करायचा प्रयत्न केला. खोली क्रमांक 2 मध्ये सुद्धा या ठिकाणी एकदम जोरात तो मॉब घुसला आणि खोली क्रमांक 3 मध्ये सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी डायरेक्ट टेबलला त्यांना लाथा मारून EVM machine सुद्धा फोडून टाकलेलं आहे. आणि इतका प्रचंड दहशत माजवली की जे मायमावल्या या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेल्या होत्या त्या मायमावल्या सुद्धा भीतीने या ठिकाणी रडायला लागून गेल्या. आणि तसाच तो मॉब म्हणजे या ठिकाणी ते दांगडो करत असताना या ठिकाणी उपस्थित असलेले मोहिते नामक जे API होते त्यांच्या समोर आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या समोर इतकी दादागिरी त्यांनी त्या ठिकाणी माजवली. आम्ही त्या ठिकाणी बोलायला लागलो तर आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आमच्यावर हमला करायचा त्यांनी प्रयत्न केला. त्या ठिकाणाहून पोलिसांना सुद्धा त्यांनी दादागिरी करायचा प्रयत्न केला आणि इथून बाहेर निघून मी जेव्हा वाद नको म्हणून मी केंद्राच्या बाहेर निघायला लागलो तर आमच्या मागे मागे त्या ठिकाणी केंद्राच्या बाहेर आले आणि तिथं डायरेक्ट प्लास्टिकच्या खुर्च्या वगैरे उचलून ज्या आमच्या शिवसेनेच्या पॅनलमध्ये SC महिला उमेदवार आहेत ज्योतिताई राजू ठाकरे आणि ST उमेदवार आहेत मंगलताई सुनील सोनवणे, या दोघांवर सुद्धा त्यांनी प्लास्टिकच्या खुर्च्या त्या ठिकाणी आणून मारून फेकल्या. त्या सुद्धा महिला पूर्ण प्रचंड प्रमाणात भेटून गेलेल्या होत्या. अशा पद्धतीची अराजकता या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांच्या माध्यमातून माजवण्यात आलेली आहे.
आता वळूया क्रीडा विश्वाकडे. क्रिकेटमध्ये आज देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घडामोडी सुरू आहेत. आगामी मालिकांच्या तयारीसाठी भारतीय संघ सराव यंत्रणावर भर देत असून निवड प्रक्रियेवरही चर्चा रंगली आहे. चाहत्यांचं लक्ष पुढील सामन्याकडे लागलं आहे. फुटबॉलमध्ये देशांतर्गत लीग सामन्यांची रंगत कायम असून चाहत्यांचं लक्ष पुढील सामन्यांकडे लागलं आहे. फुटबॉलमध्ये देशांतर्गत लीग सामन्याची रंगत कायम असून गुणतालिकेतील स्थानासाठी संघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. काही महत्त्वाच्या सामन्यांमुळे आज फुटबॉल प्रेमींमध्ये उत्सुकता आहे. बॅडमिंटनमध्ये भारतीय खेळाडू आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग घेत असून पुढील फेऱ्यांसाठी तयारी सुरू आहे. युवा खेळाडूंनी सातत्यपूर्ण कामगिरी करत लक्ष वेधून घेतलंय. एकूणच आजचा दिवस क्रीडाप्रेमींसाठी उत्साहाचा असून पुढील सामन्यांचे निकाल आणि खेळाडूंच्या कामगिरीकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे.
आता बातमी छत्रपती संभाजीनगर येथून. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी आमदार अंबादास दानवे यांच्यावर संतप्त टीका केली. दानवे विरोधात 16-17 तारखेनंतर मोठा खुलासा करणार असल्याचा इशारा खैरे यांनी दिलाय. माध्यमाशी बोलताना चंद्रकांत खैरे म्हणाले, आपण कोणालाही मदत केलेली नाही आणि आपण प्रामाणिकपणे काम करत आहोत. आपल्यावर होत असलेले आरोप अयोग्य असून दानवे 4 दिवसापासून गायब असल्याचाही दावा त्यांनी केलाय. मतदानाबाबत बोलताना खैरेंनी सांगितलंय की त्यांच्या कुटुंबासह त्यांनी मतदान केलं असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ उद्धव ठाकरे तसेच आदित्य ठाकरे यांची आठवण ठेवून मतदान करण्यात आलंय. दरम्यान प्रभाग पद्धतीमुळे काही ठिकाणी मतदारांचा गोंधळ झाल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र आता परिस्थिती हळूहळू सुरळीत होत असल्याचंही खैरेंनी नमूद केलंय. यावेळी त्यांनी भाजप नेते आशिष शेलार यांच्यावर टीका करत काही ठिकाणी पैशांच्या वाटपाचे आरोप केलेत. तसेच मतदानावेळी लावण्यात येणाऱ्या शाईबाबतही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान या आरोपामुळे संभाजीनगरामधील राजकीय वातावरण तापल्याचं चित्र दिसतंय.
आज निवडणूक होत आहे, मतदान केले सहकुटुंबासह, आई पण आले होते.
माझी आई 99 वर्षाची आहे, तिला थोडं चालता येत नाही, जसं ती बसून सगळं काम करते आणि मग तिला घेऊनच त्या ठिकाणी मी आलो. आमची पूर्ण फॅमिली इथे आहे आणि सर्व परिवारासहित या ठिकाणी आज मतदान झालं आणि मतदान हे त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून माझे नेते उद्धवसाहेब, राजसाहेब यांची आठवण करून यांना मानवंदना देऊन हे मतदान झाले.
काय सांगाल या मतदान वैशिष्ट्य, कारण प्रभाग पद्धती होती
नाही, प्रभाग पद्धतीमुळे काय झालं ते आता म्हणजे आता समजून आलं, पटपट पटपट ते दिसतं सगळं ताबडतोब. परंतु काही जण कन्फ्यूज पण होतात, पण आता ते जवळपास रुटीनमध्ये आले सगळे. अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी सुद्धा चांगलं सांगून त्या ठिकाणी केलं आहे.
मुंबईत एकत्र
मुंबईमध्ये ठाकरे आशिष शेलार म्हणतायत की ठाकरे बंधूंनी पराभव मान्य केला, आता ते पराभवाची कारणे शोधतायत.
नाही, आशिष शेलारला म्हणा तुम्हीच पराभवात गेले, डुबलेलं आहे म्हणून तर तुम्ही त्या ठिकाणी पैसे वाटप करतात, कुठं काय काय करतात, काय काय कुठं नाही करतात, हे सगळं ते आशिष शेलारला माहीत आहे. आशिष शेलार मुंबईतून आता तडीपार होणार आहे.
ते पैसे वाटून नाही, ते म्हणतात की आम्ही विकासावर मतं मागतोय.
नाही नाही, विकासाला मतदान नाही मागत, ते मतं विकत घेऊन त्या ठिकाणी मतदान करायला लावतात असं आहे ते.
राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी पैशांचं वाटप होतंय.
नाही, काल रात्री पण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी मी रात्री पोलिसांना फोन लावला होता, बऱ्याच ठिकाणी काही काही ठिकाणी पैसे वाटपाचे कार्यक्रम चालू होते. अरे तुम्ही त्या ठिकाणी नागरिकांना पैसे देत नाही, मतदारांना का देता मतं घेण्यासाठी? तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देत नाही, गरिबांना पैसे देत नाही, लाडक्या बहिणीला पैसे देत नाही, तुम्ही मतदारांना खुश करण्यासाठी का हे करता? तुम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करा ना आणि मग मतं घ्या.
कोणत्या पक्षाकडून?
कोणावर आरोप आहे?
हा आरोप भाजप आहे. भाजप आणि शिंदे गटामधले पण काही लोक पैसे वाटप करतात.
आज जेव्हा मतदान झालं तेव्हा बोटाला शाई लागते, मात्र यावेळेस पेन लावण्यात आलेला आहे, मार्कर पेन वापरण्यात.
मार्कर पेन, पुसता येतो म्हणजे नंतर.
नाही, हरकत नाही. म्हणजे नाही, आता ते पुसता बिसता आणि वाळल्यानंतर पुसत नाही आहे, व्यवस्थित आहे.
काय अडचण नाही.
म्हणून तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्या मशालला पाहिजे ही विनंती करतो.
काल संक्रांतीनिमित्त शिरसाटांना विचारण्यात आलं की तुम्ही तिळगुळ कोणाला द्याल, तर त्यांनी तुमचं नाव घेतलं.
हा
ते म्हटलं की त्यांची निष्ठा पाहता मी त्यांना तिळगुळ देणं आवडेल.
दिलाच नाही त्यांनी, दिलाच नाही, फक्त घोषणा करतो, दिलाच नाही त्यांनी.
पण तुम्ही घेणार का त्यांचा तिळगुळ? कारण गद्दार आहेत ते.
नाही आता नाही नाही समजा दिला त्यांनी, पण दिलाच नाही, ते फक्त तुम्हाला सांगतात ते.
ते म्हणे दानवेल नाही देणार, खैरे साहेबाला देणार.
ते त्यांचं राजकीय नाटक चाललं त्यांचं.
पण दानवे म्हणाले की तुम्हाला विधानसभेत मदत केली म्हणून त्यांना देणार का तुम्ही?
म्हणजे माझ्याबद्दल बोलला तर नाही, मी मदत नाही केली.
तुम्ही त्यांना मदत केली.
मी माझा प्रामाणिकपणे आहे. ते दानवेला काय अक्कल नाही त्याला. असं जर म्हणत असेल तर मी त्याला सरळ करून टाकेल. माझ्यावर आरोप असा करतो ठीक नाही आहे, कारण दानवेला कळत नाही. मी एकनिष्ठ माणूस आहे म्हणून तर मी इथपर्यंत टिकलेलो आहे. तुम्ही एकनिष्ठ नाही, तुम्ही आतून कोणाला काय केलं मला माहिती आहे. आता होऊ दे जरा 16-17 तारीख जाऊ दे, मग मी प्रेस घेतो चांगले मोठे त्याच्या विरोधात. 4 दिवसापासून गायब झाला तो,
या निवडणुकीत
4 दिवसापासून गायब आहे दानवे, माहीत नाही कुठे आहेत. आम्ही शोधतो तर भेटत नाही.
तिकीट त्यांनीच वाटली ना, पण
सगळं त्यांनीच केलं, सगळं त्यांनीच केलं, मी काहीच नाही केलं.
गायब का झाले पण ते?
माहीत नाही आता, माहिती घ्यावं लागेल. ते
ही गोष्ट मातोश्रीपर्यंत पोहोचली आहे का की असं सगळं चालू आहे?
पोहोचले.
आज मतदान होते मामू
आणि मी का बोललो, दानवे माझ्याबद्दल शिरसाटाच्या बाबतीत असं बोलले म्हणून मी त्या ठिकाणी हे बोललो, हे पण तुम्हाला सांगतो, बरोबर ना?
तर मतदान होत आहे, मामूला आपण तिकीट दिलेलं आहे, त्याचा काही
बरोबर.
अरे ते मी नाही दिलं, ते अंबादासने दिलं.
फरक पडेल का मतदान?
पण या
आज जयस्वालांचे जे पुत्र आहेत ते उमेदवार आहेत, ते पाया पडले,
हा, ते आमच्यासमोर त्यांचा जन्म झालेला आहे, पाया पडले, मग पाया पडले, आता परत येईल मला भेटलं तरी पाया पडेल तो, काय हरकत
काय आशीर्वाद दिला
काय आशीर्वाद काय दिला?
नाही. नाही, एक मुलगा म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद आहे.
रशीद मामूंमुळे काय फटका बसणार आहे ठाकरेला?
अरे त्या अजिबात नाही, विसरले सगळे लोक.
पण भाजप शिवसेना तर सांगते मामूंचा पक्ष आहे.
नाही नाही, ते त्यांना फक्त तेवढाच मुद्दा होता, बाकी त्या कोणताच मुद्दा नव्हता त्यांना. आणि तो मुद्दा ते आमच्या दानवे साहेबांमुळे तो मुद्दा घ्यावा लागला त्यांना.
मामा निवडून येतील का?
छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदानाच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलंय. मतदान केंद्रावरील व्यवस्थेबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. ज्या ठिकाणी आपण मतदान केलं तिथे लाईट सुविधा नसल्याचंही त्यांनी सांगितलं. 5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीत मतदारांना चिन्ह आणि नावे ओळखण्यात अडचण येऊ नये यासाठी निवडणूक आयोगाने अधिक दक्षता घ्यायला हवी होती, असंही ते म्हणाले.
मतदान करताना कोणाला मत द्यायचं हा निर्णय मतदारांनी स्वतः घ्यावा, मात्र शहराच्या विकासासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं असं आवाहन त्यांनी केलंय. दरम्यान काही प्रभागामध्ये बोगस मतदान आणि पैशाच्या वापराचा आरोप त्यांनी केलाय. नारेगाव आणि इतर भागातील राड्यांच्या घटनांबाबत पोलिसांना आधीच माहिती दिल्याचा दावा त्यांनी केलाय. संबंधितांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
सर, मतदानाचा हक्क बजावला आहे महानगरपालिकेत, काय सांगा?
काय आहे की जिथे मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे तिथे लाईटची चांगली सुविधा नाही आहे. आपण 5 वर्षानंतर एकदा इलेक्शन येतं आणि पहिल्यांदा हे प्रभाग सिस्टमप्रमाणे इलेक्शन होतं आहे. लोकांना 4 आपली निशाणी किंवा 4 नाव शोधून त्यांना मतदान करावं लागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा वयोवृद्ध लोक मतदान करण्यासाठी येतं तर त्यांना काही अडचण होऊ नये याच्या बाबतीत इलेक्शन कमिशनने काहीतरी दक्षता घ्यायला पाहिजे होतं की लाईटची व्यवस्था जी आहे ती चांगल्याप्रमाणे करायला पाहिजे होतं. तसं नाही झालं आहे, दुर्दैव आहे. पण इलेक्शन काय आहे आता एक सिम्बॉलिक राहिलेलं आहे. सगळं काय कसं काय चाललेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तरीसुद्धा मी लोकांना आवाहन करणार आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण 100% वोटिंग कशा करता येईल. तुम्हाला मतदान कोणाला करायचे आहे तर तुम्ही ठरवा, पण कृपा करून शहराच्या विकासासाठी आपण बाहेर येऊन आपला मतदानाचा हक्क जे आहे ते बजावा.
सर, लोकसभेत आणि विधानसभेमध्ये होम वोटिंगचा पर्याय ठेवला होता सिनियर सिटीजनसाठी, आता तो पर्याय नाहीये, पूर्ण राज्यात नाही.
काय बहुतेक सत्ताधारी पक्षांना कळलं असेल की बाबा याच्यामध्ये आपल्याला फायदा होत नाही, तर त्यांनी ते चेंज केलं असेल. म्हणजे काय आहे की इलेक्टोरल रिफॉर्म्स या देशामध्ये आणणं खूप आवश्यक आहे. कारण ज्या प्रकारे आपण हे गप्पा मारतो ना की आपण टेक्नॉलॉजिकली आपण किती ॲडव्हान्स्ड आहे, आजही ते चिठ्ठी घेऊन जे 70 वर्षापूर्वी जे सिस्टम होता आपण चिठ्ठी घेऊन उभे राहतो ते मतदान करतो, आपण टेक्नॉलॉजीचा का वापर करत नाही आहे हे विचार करण्याची आवश्यकता आहे. पण कुणालाही हे इलेक्टोरल रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता या कारणाने वाटत नाही आहे, कारण सगळं बोगस जे इलेक्शन वोटिंग होतात, पैशाचा जे वापर होतात ते सगळ्यांना माहीत आहे की याच्यामध्ये काय त्रुटी आहे, म्हणून कोणीही याच्यामध्ये लक्ष घालण्याच्या बाबतीत विचार करत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आलं ना रे, लय वेळेस बोलले ना.
बाकी मग तुम्ही चार मतदान केले, कशा प्रकारे तुम्ही मतदान केले?
दिलं ना मी चौघांनाही दिलेले आहे. माझे जे दोन उमेदवार होते त्यांना तर स्वाभाविक आहे माझ्या पक्षातले आहे, आणि बाकीचे जे दोन आहे वेस्ट करण्याच्या ऐवजी मला माहीत होतं की माझ्या एरियामध्ये माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये चांगलं काम करणारं कोण आहे, मग ते कोणत्याही पक्षाचा असू द्या, अशीच भावना ठेवून दुसऱ्या वॉर्डामध्येही जिथे कमी कॅन्डिडेट्स आहे त्या लोकांनीही आमच्या बाबतीतही विचार करावा.
इलेक्शन सिम्बॉलिक हुआ, इसको डिफाइन कीजिए.
नाही, काय आहे?